पोटच्या मुलाचा खून करणाऱ्या वडील, आजी, चुलते वडगाव निंबाळकर पोलिसांकडून 12 तासातच अटक. होळ येथे अभ्यास करत नसल्याच्या कारणावरून स्वतःच्या 9 वर्षाच्या मुलाचा भिंतीवर डोके आपटून, गळा दाबून खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी खून करून गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या वडील, आजी आणि चुलत चुलत्याला वडगाव निंबाळकर पोलिसांनी 12 तासातच ठोकल्या बेड्या. पियुष बंडलकर हा घरात असताना त्याचे वडील विजय बंडलकर यांनी त्याला अभ्यास न करण्यावरून जाब विचारला. तो सतत घराबाहेर असतो, अभ्यास करत नाही असे म्हणत विजय बंडलकर यांनी रागाच्या भरात त्याला भिंतीवर आपटले व नंतर गळा दाबला. त्यातच तो मयत झाला. पियुषला चक्कर आल्याचे, मृत्यू झाल्याचे गावात व नातेवाईकांना कळवले. तसेच अंत्यविधीचा तयारी केली. वरील सर्व प्रकार पोलीस तपासात उघड झाल्याने 9 वर्षाचा मयत मुलगा पियुष बंडलकर तसे त्याचे वडील विजय बंडलकर, आजी शालन बंडलकर व चुलत चुलते संतोष बंडलकर, राहणार सर्व होळ, तालुका बारामती यांना अटक केली असून पुढील तपास PSI Rahul Sable करत आहेत. वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक निरीक्षक सचिन काळे यांनी माहिती दिली. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.